The spicy kadhai किचनमध्ये आज आपण अशी मस्त ती सात्विक खीर बनवणार आहोत. आता ही सात्विक खीर कशी बनवायची हे मी तुम्हाला इथे लगेच दाखवणार आहे. आज आपण इथे गाईच्या दुधापासून अशी साखर किंवा गूळ न टाकता अशी सात्विक खीर बनवणार आहोत. आता ही बाप्पाच्या प्रसादासाठी खीर कशी बनवायची हे मी तुम्हाला इथे लगेच दाखवणार आहे. इथे मी गाईचं दूध घेतलेलं आहे, अर्धा लिटर गाईचं दूध आहे, हे आपण इथे गरम करून घेतलेले आहे. आणि आता आपण इथे गाईच्या दुधाची सात्विक अशी खीर बनवणार आहोत. गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी आपण ही खीर बनवणार आहोत. चला आता ही कशी बनवायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. इथे मी गॅस चालू केलेला आहे, कढई ठेवलेली, त्याच्यामध्ये मी काजू, बदाम, पिस्ता कट करून घेतलेले. आता आपण हे हलके भाजून घेणार आहोत की आपण जेव्हा ही खीर खाऊ ना त्यावेळेला आपले हे छान असे खरपूस लागेल. हलके भाजून घ्यायचे. इथे मी काजू बदाम पाच पाच घेतलेले, ते कट करून घेतलेले आणि पिस्ता इथे चार घेतलेले, असेच इथे कट करून घ्यायचे आपण. आता आपण ही जी खीर बनवतोय ना ह्याच्यामध्ये आपण गूळ, साखर इथे आपण ते काहीच वापरणार नाही. नेहमी आपण दुधाचीच खीर बनवतो. यावेळेला म्हणलं बाप्पासाठी आपण इथे छान अशी गाईच्या दुधाची सात्विक खीर बनवावी. आता इथे आपले एक छान असे भाजले गेलेले, हलके भाजून झालेले, आता आपण हे काढून घेऊया. आता आपण इथे एक चमचा साजूक तूप टाकून घेतलेले आहे. तूप इथे छान विरघळल्यानंतर इथे अर्धी वाटी मी रवा ॲड केलेला आहे. आता आपण इथे हा रवा छान मस्त या तुपामध्ये भाजून घेणार आहोत. इथे मी अर्धीच वाटी रवा घेतलेला आहे आणि बारीक रवा घ्यायचा, जाड असेल तर आपण तो मिक्सरला फिरून घ्यायचा. इथे मी अजून एक चमचा तूप ॲड केलेलं आहे. छान आता आपण हे पुन्हा एकदा भाजून घ्यायचं आहे. इथे गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. हा रवा जो भाजतोय ना आपण तो जास्त लाल करायचा नाही, नाहीतर आपल्या खिरीचा कलर पण चेंज होतो आणि चव पण बिघडते. इथे मी अजून अर्धा चमचा तूप ॲड केलेलं आहे. आणि आपण आपल्या चॅनलवर भरपूर सारे खिरीचे प्रकार अपलोड केलेले ते तुम्ही बघू शकता. शेवयाची खीर, इंद्रायणी तांदळाची खीर नक्की जाऊन बघा. इथे छान मस्त असं खमंग भाजल्या गेलेला आहे आपला रवा तुपामध्ये. आता याच्यामध्ये लगेच मी इथे ड्रायफ्रूट पण टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर इथे जे दूध गरम करून ठेवलेलं होतं ते पण मी इथे लगेच ॲड करणार आहे.
आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. की पूर्ण मिक्स केलं ना की ह्याच्यामध्ये ज्या रव्याच्या इथे गठुळ्या राहत नाही, म्हणून आपण दूध टाकले टाकले लगेच मिक्स करून घ्यायचं. आता आपलं हे छान मिक्स झालेलं आहे. ते जी पातेल्यामध्ये साय आहे ना दुधाची, त्याच्यामध्ये मी अर्धा कपच पाणी ॲड करणार आहे, ते ह्याच्यामध्ये ओतून घेणार आहे. हे बघा, इथे मी अर्धाच कप पाणी ॲड केलेलं आहे, ते पण ह्याच्यात ओतून घेतलं. आणि इथे आपण साखर गूळ काहीच टाकणार नाही आहे. इथे मी खजूर त्याच्या बिया काढून घेतलेले आहे, त्या मिक्सरला फिरून घेतलेले आहे, ते आपण ह्याच्यामध्ये आता ॲड करूया. आता आपण हे ह्याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हे ह्याच्यामध्ये आहे ना छान असं विरघळून घ्यायचं आहे. पूर्ण जे आता मिक्सरला फिरवलेलं असतं ना ते घट्ट असतं, ते आपण या दुधामध्ये छान विरघळून घ्यायचं. ते पटकन विरघळलं पण जातं, फक्त आपण हे मिक्स करायचं ह्याच्यामध्ये. हे टाकल्यामुळे थोडा आपल्या खिरीचा कलर पण चेंज होतो. हे बघा, इथे पटकन ते विरघळलं जातं त्याच्यामध्ये. गॅसची फ्लेम इथे मी मीडियमच ठेवलेली आहे. हे बघा, इथे छान अशी घट्ट व्हायला पण सुरुवात होते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा, अशी खीर खूप टेस्टी लागते. चॅनलवर रताळ्याची पण खीर अपलोड केलेली आहे आणि त्यानंतर चपातीची कशी खीर बनवायची ती पण तिथे मी अपलोड केलेली चॅनलवर, तुम्ही नक्की जाऊन बघा. इथे आपण आता इलायचीची पूड टाकून घेऊया आणि आता ती पण याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. आता हे छान मिक्स झाल्यानंतर तुम्ही बघू शकता मस्त अशी इथे आपली खीर तयार झालेली आहे. ही मी बनवलेली गाईच्या दुधाची सात्विक अशी खीर आवडली असेल तर पटकन लाईक करून घ्या. जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या, हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी घेऊन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत तुम्ही ट्राय करून बघा बाप्पासाठी हा प्रसाद. बाय.